आपण आत्ता आलो आहोत आर्यादुर्गा मंदिरात. आपल्याला आत्ता म्हणजे खूप सारी मंदिरं, देवदर्शन सुरू झालं आहे. खरं तर विराजचं लग्न झालं आहे, संपलं आहे लग्नाचं, सगळे कार्यक्रम संपलेत, आता सुरू झाले देवदर्शन. तर आम्ही सगळे फॅमिली देवदर्शनासाठी आलो आहे. पहिलं आलो आर्यदुर्गा मंदिरात. तुम्हाला सगळं डिटेलमध्ये नाही पण वरवर तरी दाखवतो तुम्हाला. बघूया कसं कसं काय होतं पुढे. हे आहे आर्यदुर्गा मंदिर.
बावीस बावीस तेवीस डिसेंबर.
हे मंदिर आहे, मंदिराचा गाभारा.
Ratnagiri जिल्हा, Lanja Ratnagiri जिल्हा, Lanja rajapur तालुका इकडे कोण असेल.
हे विराज शेलार ब्लॉग्स पुन्हा ॲक्टिवेट झाले. मंदिरात आलो आहे. हे खूप असं बघायला गेलं नंतर कोकणातल्या जुन्या मंदिरांसारखं म्हणजे त्या प्रकारातले एक मंदिर आहे. तुम्हाला यात्रा वगैरे जे काही डिटेल्स आहेत ते त्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळतील. पण त्याची जे म्हणजे जे जुन्या काळातली कलाकृती जी आहे ना ते दाखवतो तुम्हाला कसं कसं आहे ते.
तुम्ही पण सांगा.
हे सगळं जुन्या मंदिरामध्ये दिसायचं. आता हे काहीच मंदिर अशी उरले ज्यांना हे सगळं अजून सांभाळता आलंय. त्यातलं हे एक मंदिर आहे असं म्हणा. चला, पहिलं मंदिराचं दर्शन झालं आर्यादुर्गा देवी मंदिर. इथून आता आपण पुढचं कोणतं मंदिर आहे ते तुम्हाला तिथे पोचल्यावर किंवा ऑन the way दाखवेन. ऑन the वेचा प्रवास मला जास्त दाखवता येणार नाही कारण माझ्याकडे आमचा हिरो आहे चिकू, त्यामुळे. आणि हे आता हे हे बघा, हे फक्त केळी खायला देतात. काय बोलणार, सकाळपासून फक्त केळी खात.
काय घावणे कोणी खाल्ले मग?
गावणे मी नाही खाल्ले, मी नाही खाल्ले गावणे.
घावणे कोणी खाल्ले? का नाही खाल्ले तुम्हाला म्हणतो.
गावण्यांचा आधीच लिलाव झाला होता त्यामुळे मी खाल्ले नाही. हा, आम्ही खाल्ला त्यातला अर्धा खाल्ला मी. तर आता आपण पुढचं कोणतं मंदिर, आता कुठल्या मंदिरात आलो?
पण आर्या
अच्छा, हे आर्यदुर्गा पण मंदिर, अजून एक आर्यदुर्गा मंदिर. मध्ये इकडे काही कातळ शिल्प आहेत, आता ते दाखवता येणार नाही. त्यासाठी तुम्ही विराज शेलारचे जुने ब्लॉग्स बघा, त्याच्यात ते कातळ शिल्पांचं आणि सगळं त्यांनी डिटेलमध्ये टाकलेलं आहे.
जाऊन येऊ शकता पटकन.
आणि ड्रोन शॉट्स असतील ना तर सुंदर दिसेल. ड्रोन शॉट्स पण बऱ्याच जणांनी घेतले आहेत, तुम्ही जर सर्च मारला तर ड्रोन शॉट्स दिसतील. पण कोकणातले कातळ शिल्प हा एक अजून सुद्धा न सुटलेला, न म्हणजे काय म्हणतात सॉल्व्ह झालेला विषय आहे. तर तुम्ही कोणी म्हणतं ते एलियनने केलंय, कोणी म्हणतं पांडवांनी केलंय, कोणी काय कोणी काय, तर ते तुम्ही बघू शकतात.
सो आता आपण अ, मंदिराचं दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो.
पण ते खूप सुंदर आहे कातळ शिल्प, ते फक्त आपल्या Kokan.
जातो आणि आता आपण चाललोय अ, महा
आता आपण पुढचं मंदिर आलो आहोत, महाकाली मंदिर. सगळे शॉर्ट्समध्ये तुम्हाला दिसतीलच, पण बरंच बरंच देवस्थानं जे आहेत ना ते खूप जुन्या ब्लॉग्समध्ये आहेत. आम्हाला वेळ फार कमी आहे, त्यामुळे पटापट पटापट तुम्हाला मी दाखवणार आहे कसं कसं काय आहे ते. हे बघा, आरडीवरे, आरडीवऱ्यातलं महाकाली मंदिर. हे ॲक्च्युली आमचं आणि आमचं सगळ्यांचं इथे येणं जाणं असतं, फार जवळ आहे खूप, तर खूप वेळा येऊन गेलोय. तर बघा तुम्हाला दाखवतो जमलंय. ओटी घेऊया आणि मग आपण जाऊया आतमध्ये. हा मंदिर परिसर बघा, सुंदरसा परिसर आहे इकडे. मंदिर दाखवतो मी तुम्हाला नंतर. हा हा फोटो काढायचा नाही पण आपण हे सगळं बाकीचा परिसर दाखवतो तुम्हाला. स्थापत्य कलेचा एक नमुना बघायचा असेल ना तर हे मंदिर एक आहे. आपल्या कोकणातले अजून अशी खूप मंदिर आहेत, कदाचित आज जर बघायला मिळाल तर मी तुम्हाला दाखवेन. पण हे बघायचे कलाकुसर बघा, कसलं सुंदर कलाकुसर केली आहे. हे कलाकुसरी आणि हा मूर्तिकाम हे जे आहे ना खूप सुंदर. या मंदिराचा लुक आहे ना जो तो या ह्या सगळ्या कलाकुसरी येते. हे झुंबर सुंदर आहे, एकदम सुंदर. ही सगळी कलाकुसर ना किती सुंदर रीतीने बनवली आणि ती जोपासणं ही जास्त महत्वाची गोष्ट आहे. ती जोपासली सुद्धा तेवढीच सुंदरपणाने आहे. आडिवऱ्यात आलो आणि आपण महाकाली मंदिर, महालक्ष्मी मंदिर जे आहे त्या मंदिरात आल्यानंतर आपण तिथेच बाजूला मंदिराच्या इथून एक I think आतूनच गाभाऱ्यातून आलो की डाव्या हाताला आलो ना की आतमध्ये अजून एक मंदिर आहे सुंदर. ते पण म्हणतात ना ते जुन्या पद्धतीनं जे अजून सुद्धा अवलंब केला आहे ते आपल्याला इथे आमच्या घरी ह्याला सान साने म्हणतात, म्हणजे ज्या कपारी आहेत त्यात साने. इथे दिवे लावणं वगैरे कदाचित काही सणांच्या वेळेला होत असेल. हे चिऱ्याचं बांधकाम जुन्याचं जुन्या पद्धतीचं अजूनही तसंच मेंटेन केलं. आणि हे मंदिराचा तुम्ही आराखडा बघू शकाल ना तर त्या पारंपरिक जुन्या कोकणी मंदिरांमध्ये जे तुम्हाला पाहायला मिळतं, कौलारू छत, तो दोन छज्जांवाला सेटअप आणि अशा मोठ्या मोठ्या खिडक्या. हे हे मेन महत्त्वाचं म्हणजे हे असे कोपरे असतात ना, याला साने म्हणतात. बघा इथे दिवा लावला आहे, हे इथे दिसतं. तसे दिवे लावण्याचं वगैरे काम. इथे तुळशी वृंदावन. हे पारंपरिक तुम्ही मोस्ट ऑफ the जे मंदिरं बघाल ना कोकणात तुम्हाला हे पारंपरिक पद्धती ह्या अशा दिसतील. आता खूप सारे असे डेव्हलपमेंट झाले आहेत मंदिरांचे, जे नवीन जीर्णोद्धार वगैरे केलेत, जसे की आपलं इसवलीचं नवलादेवी मंदिर आहे, त्याचे ब्लॉग्स पण तुम्ही बघाल तर त्यात ते मंदिरांचा आराखडा बदलला आहे, पण काही अंशी ते सेम ठेवण्याचा प्रयत्न केला. हे दीपमाळ आहे तिथे दोन दोन बघा, पूर्ण चिरेखाणी तर चिरायचंच काम आहे पूर्ण. आणि हा इथून एंट्रन्स, हे सुद्धा जुन्या पद्धतीचं परंपरेने बनवलेलं मंदिर तसंच तसं अजून त्या लोकांनी मेंटेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा विशेष म्हणजे तुम्हाला दाखवतो.
या मंदिरांचे सगळ्या डिटेल्स ना तुम्हाला विराजच्या जुन्या व्लॉग्समध्ये सगळं डिटेलमध्ये मिळवायला मिळतील. इकडेच बाजूला श्रीराम मंदिर सुद्धा आहे, पण I think आपण आता जात नाही आहोत. हे अजून बघा, हे तुम्हाला ते दिसतंय ना, हे पण पूर्ण चिऱ्याचं बांधकामाचं आहे. इथे ही पण विहीर आहे जी खूप जुनी असावी असा अंदाज आहे मला. पण आता किती वर्ष जुनी, इथे कोणी पुजारी वगैरे नव्हते, त्यामुळे मला सांगता नाही आलं. पण आता पुढचं तुम्हाला दाखवतो. इथे दोन दोन तुळशी वृंदावन आहेत, काय आहेत, कशासाठी, दोन विहिरी आहेत, त्यासुद्धा कशासाठी आहेत, कशा पद्धतीच्या आहेत किंवा काय शास्त्र आहे त्याचं ते मला माहीत नाही. पण मला हे हे जे आहे ते अजून प्रत्येक ठिकाणी बघायला, म्हणजे ह्याची आठवण म्हणजे अशी की आमचं जो जुनं घर होतं त्याला असे दोन साने होते, तिथे आम्ही दिवे लावायचो, त्यामुळे ते ती जुनी आठवण आहे. आणि सुंदर पद्धतीनं ते जुनं बांधकाम अजून तुम्हाला दिसतंय आणि ते तेवढं मेंटेन केलं हे महत्त्वाचं. आपलं तिसरं डेस्टिनेशन आहे जे मंदिर आहे ते आपण कनकादित्य मंदिर कशेळीला आलो आहोत. इथे लहानपणापासून खूप वेळा येणं झालं आहे. हे एक मंदिर आपण परत एकदा म्हणू शकतो की एक स्थापत्यकलेचं एक सुंदर असं उदाहरण ते एक मंदिर इतकं सुंदर बनवलं आहे. तुम्हाला गेटपासूनच दाखवतो बघा. इथून एंट्री आहे. हा गेट, ह्याच्यावरची कलाकुसर बघा, I hope तुम्हाला दिसत असेल. हे कलाकुसर इतकी सुंदर बनवते. तर ही एंट्री आणि हे त्याच एक जुन्या शैलीचं, तसंच बोललो ना तुम्हाला एक दोन छज्जा टाईपमध्ये हे जे मंदिर आहेत, कोकणातली बरीचशी मंदिरं ही या पद्धतीची तुम्हाला पाहायला मिळतील. दुसरी पद्धत पण एक आहे, ती मी तुम्हाला जर पाहायला मिळेल तर मी तुम्हाला दाखवेन, पण मोस्ट ऑफ the मंदिरं आपल्यालाही अशी मिळतील. आणि हे महाराष्ट्रातलं एकमेव असं सूर्यमंदिर तुम्हाला बघायला मिळेल. त्याचं तर तुम्हाला मी जर त्याचा लुक दाखवायचा ना तर तुम्हाला इतकं सुंदर दिसतं ते बघा. हे बघा, आपण आता जरा हातपाय धुऊया आणि देवाचं दर्शन करून आपण आपल्याला पुढचे खूप सारे डेस्टिनेशन्स बाकी आहेत ती करायची आहेत, त्यामुळे पटापट पटापट आवरूया आणि जाऊया. कला बघा, म्हणजे हे जे जांभा दगड आहेत ना त्यांचे हे पासून एक खांब बनवलेत, काय सुंदर बनवून ठेवलंय बघा ना, हे इतकं सुंदर बनवून आणि कलाकुसरी आहेत. तर बघून घ्या, आर्यादुर्गामध्ये पूर्ण दाखवतो. आणि हा एंट्रन्स आहे, ह्याचा खरं एक डिटेल व्हिडिओ तुम्हाला ना आपल्या विराज शिराय ब्लॉग्समध्ये त्याने केला आहे खूप जुना असताना. डिटेल व्हिडिओ करण्यासाठी आज वेळ नाही आपल्याकडे, पण मी तुम्हाला दाखवतो. इतकं सुंदर बनवलं हे सगळं, लाकडी कलाकुसरीचं काम आहे सगळं. आणि इतक्या सुंदर प्रकारे बनवलं ना बघा. कोकणातले एकमेव असं सूर्य मंदिर आहे. इथले मंदिरच नव्हे तर यातली जी कलाकुसर ती पण आहे ना, जे स्थापत्यकलेचा एक नमुना म्हणून मी ओळख मी म्हणेन, म्हणजे आपण सगळेच म्हणू शकतो. एक किती सुंदर कला आहे बघा. सर आपण दर्शन घेऊया आणि मग बोलूया. पुढचं डेस्टिनेशन आपण आलो आहे स्वामी स्वरूपानंदांच्या मठात पावसला. चिकू झोपला असल्यामुळे मला नीट ब्लॉग करता नाही आला, तर यापुढे तुम्हाला दर्शन जर दाखवता येत असेल तर मी दर्शन दाखवतो, देता येते तर पण मठ बघू शकता तुम्ही. हा हे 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 कोकम सरबत, छान कोकम सरबत आहे असं म्हणतायत. थंड तर आहे, पितो मी आधी.
ती Ratnagiri,
आह, खरंच मस्त आहे.
ती Ratnagiri,
चला बरं तिकीट,
ती Ratnagiri.
सुट्टे सुट्टे पैसे द्या. आज आजचं शेवटचं डेस्टिनेशन आहे गणपतीपुळे. गणपतीपुळे झाल्यानंतर आता आपण इकडून परत घरी जायचं प्लॅन आहे. बघूया आता कसं होतंय पुढे पुढे. आज गर्दी खूप कमी आहे, मधलाच दिवस असल्यामुळे. गणपतीपुळे गणपती बाप्पाचं दर्शन झालंय. अथांग पण नेमका येऊन तिथे उठला. मस्त दर्शन झालंय. आता थोडेसे फोटोशूट्स करतोय आणि थोड्याच वेळात आता निघू आम्ही घरी जायला. मस्त झालं दर्शन आज. संडे वगैरे काही नसल्यामुळे आरामात व्यवस्थित दर्शन झालंय. आणि <laughs> हा नवीन आता बऱ्याचशा गॅप नंतर ब्लॉग सुरू करतोय परत, पण ठीक आहे बघा आता काय, जाऊ दे, आपलाच माणूस आहे. त्याच्यानंतर समुद्र किनारा बघा यार, काय सुंदर वाटतंय, दाखवतोय तुम्हाला, सुंदर वाटतंय. आता आपण आवरूया एक मंदिराचं तुम्हाला एक हे देतो, शूट देतो आणि तुम्हाला आपण करूया. फायनल आपण देवभैरी या देवस्थानाला भेटायला आलो आहोत. म्हणजे भेट देऊया आणि छान दर्शन घेऊया आणि आपण मग इथून जाणार आहोत आपल्या गावी. थकलो आजचा दिवस पण खूप थकत थकून गेलाय, पण तुम्हाला दाखवतो मंदिर.
तिकडनं समोरून बघायला नाही.